गर्दी बघा केवढी, रविवार असून पण फुल गर्दी.
ग्रेव्हीवाला.
सुका चिकन, कोळंबी सुकी, कोळंबी रस्सा.
कोळंबी सुकी, कोळंबीचा रस्सा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सुदेश काते यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत बोरिवलीला दादांकडे. त्यांनी जेवणासाठी आमंत्रण दिले आहे, तर आम्ही आज तिकडे जातो आहोत. तिथून बोरिवलीचा प्रवास दाखवणार आहोत, ट्रॅव्हलिंग. तिथून आम्ही दोन मंदिरमध्ये जाणार आहोत, तिथले आम्ही दाखवणार. तर चला आता आम्ही निघत आहोत. मॅडम आमची तयार झालेली आहे. हाय वंश, बघ वंश को बॉय, केवढाच तोंडावर हसू आला, स्माईल. चला निघूया.
छत्री घेतेस?
आता मी रिक्षा पकडले, स्टेशनला जाऊ, तिथून मग ट्रेननी बोरिवली आले होत. आता नालासोपारा. गर्दी बघा केवढी, रविवार असून पण फुल गर्दी. नालासोपारा स्टेशन फुल गर्दी. रविवारची पण फुल एकदम पॅक पॅक एकदम. फुल गर्दी आहे, रविवार पण गर्दी असते, डेली सर्विस गर्दी. दहिसर स्टेशनला उतरलो आहे. दहिसरहून आता रिक्षा पकडावं, कारण ट्रेनला खूप गर्दी असल्यामुळे दहिसरला उतरले. तिथून आता रिक्षा पकडून बोरिवलीला. दहिसर ईस्टला उतरले. आता इथून आता रिक्षा पकडणार. दहिसरचा ब्रिज स्टेशनचं, हा भाजी मार्केट दहिसरचं. दहिसरहून आता रिक्षा पकडली बोरिवलीला जायला काजूपाड्यामध्ये. वंश, तर दहिसर ते बोरिवलीला रिक्षामधून जायला एक 10 एक मिनटे लागतात, 10 मिनिटाचं अंतर आहे. बोरिवलीला उतरलो असं, पण बोरिवलीला उतरायला भेटलं नसतं, खूप गर्दी होती ट्रेनमध्ये, त्याच्यामुळं दहिसरला उतरलो. तिथून मग बोरिवलीला जातोय दादाच्या घरी. हा दहिसरचा Avanipada metro station, metro station, Avaripada metro station, Gokul hotel. इथून वरती हनुमान टेकडीला जायला रोड, इथून राईट हनुमान चाचा बोलत आहेत हनुमान टेकडीवरती, तिकडेच मंदिर आहे, त्यासाठी आम्ही नंतर जाणार आहोत. आणि इथून राईट साईडला नॅन्सी डेपो, हा right side Nancy depot, national पार्कला पुढे जायला. हे आहे नॅन्सी डेपो. इथून बोरिवलीहून सर्व गाड्या सुटतात गावाला जायला. हे आहे गणेश चौक काजूपाडामधला. हा, इथून 2 मिनिटावर दादाचं घर.
चला, जेवणाची तयारी आता झालेली आहे. सर्व मंडळी आलेले आहेत, मोठे दादा पण आलेले आहेत आणि अवनी. आता जस्ट आम्ही आता जेवायची तयारी झालेली आहे. वहिनीने मस्त बनवलेली आहे. बघा काय काय बनवले ते.
वडे.
थांब. काय?
वडे.
कोंबडी वडे, ओके.
चा रस्सा.
मच्छीचा रस्सा.
सुका चिकन ग्रेव्हीवाला.
सुका चिकन.
कोळंबी सुकी.
कोळंबी सुकी.
कोळंबीचा रस्सा.
कोळंबी रस्सा.
सोलकढी.
सोलकढी.
आणि चिकनचा रस्सा.
चिकनचा रस्सा.
आणि कांदा.
कांदा, टोमॅटो आणि हे हे काय?
मच्छी फ्राय.
कोणती मच्छी आहे?
सुरमई आहे, बोंबील आहे आणि चोरबोंबील.
सुरमई, बोंबील. वा वा वा, केवढी रेसिपी बाबा! परिवाराला खुश करून टाकले तिने. सर्व खुश. आवनी तर भरपूर खुश आहे. वंश, चला आपण आता बसूया जेवायला. प्रत्येकाला वहिनीने तहाली अशी सजवलेली आहे हॉटेलसारखी. कोंबडीचा रस्सा, मच्छीचा रस्सा, अंड्यांचा रस्सा, कोलंबी रस्सा, सुकी कोलंबी, चिकनचा रस्सा. हे तीन प्रकारची मच्छी आहे, सुरमई आणि मांदेली, कोंबडी वडे आणि हे सोलकढी.
बोंबील.
बघा कसं मस्तपैकी सजवले. असंच प्रत्येकाला सजवून दिलेले आहे. छान वाटतं एकदम. घरगुती जेवण एक नंबर. मोठ्या दादांकडे मोठी वहिनी वडे बघा कसे बनवतात. हे कोकणात असे वडे बनवतात.
हा, बस झालं. चिकनची थोडं दिले.
मस्तपैकी मध्ये होल पाडून
हा बाबा.
तेलामध्ये टाकते आता मस्तपैकी वडे.
तुला काय मी लगेच देणार नाही आपण. 26 जुलैला पाद्यपूजन झाला, 12ला झाला, 26 जुलैला. बोरिवलीचा महाराजा.
संध्याकाळची जेवणाची तयारी मोठ्या दादांकडे. चिकन, चिकनचा रस्सा, वडे, रस्सा. चला, जेवणाला पंगत बसलेली आहे सर्व.
मग गरम करून तर बोलत.
अवनी, कसे आले थोडे? मस्त. नाही अजून खाल्ले?
ती नाही वाटत.
वंश, मस्त ना?
कपडा सगळं काढून ठेव.
कोंबडी वडे. चला, आता मी पण जेवतो. रात्रीचे 11 वाजले, रात्रीचे 11:30 वाजले, तरी पण फुल गर्दी. संडे असून पण फुल गर्दी, फुल गर्दी. जस्ट नालासोपारा उतरले, वाजलेत 11:45. आता इथून आम्ही घरी रिक्षा पकडून जाणार. रात्रीचे 11:45 वाजलेत.
हम लोग भी, हम लोग भी.
Yes.
Tata, bye bye. आता झाले 11:45 वाजलेत. रविवार आहे, सर्व गर्दी कमी आहे. सकाळची गर्दी खूप असते. नालासोपारा. तर नालासोपारावरून रिक्षात बसलोय, आता चाललोय घरी. हे नालासोपारा स्टेशन मार्केट. नमस्कार मंडळी, आता जस्ट आम्ही आलो आहोत घरी. वाजलेत 12:10. चला, इथेच ब्लॉग थांबवितो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.